काल दहीहंडीसाठी घाटकोपर येथे आलेले असताना नारायण राणे यांनी राजकोट येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल वक्तव्य करत तेथील आमदार वैभव नाईक यांना सुनावलं आहे.
सिंधुदुर्गामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो पडला.
त्यांचं बोलू का तुमचं सांगू?
मराठीमध्ये होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ पुतळा जो पडला सिंधुदुर्गामध्ये, त्यावरून कुठेतरी राजकीय वादंग निर्माण झालेला आहे. विरोधक टीका करत आहेत राज्य सरकारवरती.
राजकीय वादंग या महाराष्ट्रात कोणत्या विषयावरून नाही होत आहे. विषय हवा असतो. या 8 महिन्यामध्ये जे विरोधक महाराजांबद्दल प्रेम दाखवतात, एकदाही येऊन पुतळ्याला एखादा हार, एक फूल कधी घालताना पाहिलं नाही. हा पुतळा कसा बनतोय, बनताना कधी मार्गदर्शन केलं नाही. आता हे जर ठीक आहे, पुतळा होता, बांधला आम्ही, आता अपघात झाला आहे. तिथे हवेचा स्पीड बघा कालचा काय होता. अनेक घरंही पडतात, बिल्डिंगही पडतात. मी बांधकाम केल्याचं समर्थन करत नाही, त्याची चौकशी होईल. मी कलेक्टरशी बोललोय आणि उद्या 12 वाजता पुतळ्याच्या ठिकाणी मी जातोय. आता विमान पकडणार, मी जाणार आणि त्यानंतर प्रेस पण घेतोय मी 1:30 वाजता, की मी तिथे जो का अहवाल आहे ते सगळं लोकांसमोर ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये राजकारण का करायचं? तो कोणते स्थानिक आमदार आहे ना, ते ऑफिस बंद झालं PWDचं, जातो आणि तुम्ही सगळे दाखवता, बघा गेले काय धाडशी आहेत. अरे माणूस नाही तिथे. आणि आज जातो, घराच्या बाजूला ऑफिस आहे त्याच्या, त्यात काय लागतं बरं? त्याला मला विचारायचं आहे, तू आमदार झाला 10 वर्ष झाली, 10 वर्षात एक तरी उपक्रम, एक तरी जिल्ह्यात शाळा, बालवाडी, पाण्याचा प्रकल्प, देवळाचा प्रकल्प, धार्मिक प्रकल्प काय केलं? देऊळ बांधलं एखादं? आयुष्यात काय करायचं नाही. निवडणूक आली, मी इथला आमदार आहे, मिरवायचं. बोर्ड लागले त्याचे तिकडे, निष्ठावान आमदार, सकाळी मातोश्री, संध्याकाळी 4:30 वाजता एकनाथ शिंदे, याला निष्ठा म्हणतात.
Rane sir, Rane sir,
अरे जहाँ पे मराठी का होने देना.
Rane sir, Rane sir, Congress प्रदर्शन कर रही है, एनसीपी भी कल प्रदर्शन करने वाली है.
हाँ.
वो कह रहे कि भ्रष्टाचार हुआ है ऐसा पुतले में और शिवाजी महाराज के पुतले का अपमान, मतलब महाराष्ट्र का अपमान करने का काम किया है.
काय का? अरे आप जो कह रहे हैं ना, आप इतने सीनियर पत्रकार है, इसमें अपमान होता है? ये हादसा पहला इंडिया में हुआ इस तरह का, बिल्डिंग के बिल्डिंग गिर गई है.